खरं तर व्यवसायासारखं शेती करणं ही आता काळाची गरज निर्माण झालेली आहे. प्रॉफिट अँड लॉसचं अकाउंट त्याच्यामध्ये आपण पाहिलं पाहिजे. आपल्या राज्यामध्ये अनेक असे शेतकरी आहेत की जे वेगवेगळे प्रयोग करतात आणि कमी शेतीमध्ये, कमी जागेमध्ये करोडो रुपयाचं उत्पादन ते मिळवत असतात. तंत्रज्ञानाचा वापर करणं आणि कमी जागेमध्ये जास्त शेती कशी करता येईल, मला असं वाटतं की हे जे यशस्वी शेतकरी आहे यांनी शाळांमध्ये गेलं पाहिजे आणि नव्या पिढीबरोबर हितगुज केला पाहिजे की कशा पद्धतीने शेती फायदेशीर ठरू शकते. जयहिंद लोक चळवळच्या वतीने गेले नऊ वर्ष आपण हरित क्रांतीचे जनक, महाराष्ट्राचेच नव्हे तर देशातील पहिले कृषीप्रेमी मुख्यमंत्री म्हणून ज्यांची खऱ्या अर्थाने या देशाला ओळख झाली ते आदरणीय स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण नऊ वर्षांपासून हा युवा शेतकरी पुरस्कार कार्यक्रम जयहिंद लोक चळवळच्या वतीने घेत असतो आणि दरवर्षी या पुरस्काराची उंची ही वाढतच चाललेली आहे. वर्ष मागच्या वर्षी आपण मुंबई इथे हा कार्यक्रम घेतला होता, यावर्षी आज आपण nashik इथे कार्यक्रम हा घेतोय. दरवर्षी याची उंची वाढतच चाललेली आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित झालात, आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. खरं तर आमची अनेक दिवसांची इच्छा होती की या कार्यक्रमाला इंद्रनील नादा नाईक यांनी यावं, म्हणून त्यांना दोन वर्षांपासून आम्ही आमंत्रित करत होतो. आज ते कदाचित योग असाच असावा की त्यांनी मंत्री म्हणूनच यावं असं कदाचित असं असावं आणि म्हणून ते मागचे दोन वर्ष जरी येऊ शकले नाही, पण यावर्षी ते या कार्यक्रमासाठी मुद्दामून आले. ते राज्याचे अनेक खात्यांचे राज्यमंत्री आहेत. ते उद्योग असतील, सार्वजनिक बांधकाम असतील, आदिवासी विकास असेल, अनेक विभाग, दहा अकरा खात्यांचे राज्यमंत्री ते आहेत आणि अतिशय विनम्र स्वभावाचे धनी असलेले इंद्रनील नादा नाईक या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी या निमित्ताने स्वागत करतो. व्यासपीठावर अनेक मान्यवर बसलेले, शोभाताई बच्छाव या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळेच मान्यवर आहेत. मी आता सगळ्यांचा नामोल्लेख करण्यामध्ये वेळ घालवत नाही, कारण सगळेच तोलामोलाचे आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर पहिल्यापासून आजच्या ह्या दिवशी आम्ही देशाचे अनेक वर्ष ज्यांनी कृषी मंत्री म्हणून काम केलं, सोळा वर्ष कृषी राज्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं ते कृषीभूषण डॉक्टर अण्णासाहेब शिंदे आणि स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब संतोजी थोरात हे सगळे खऱ्या अर्थाने नाईक साहेबांच्याच जोडीला काम करणारे लोक होते. आणि म्हणूनच ही जी आमचा सगळा जो परिवार आहे हा कायमच शेतकरी माणसाच्या समाधानासाठी, त्याच्या सन्मानासाठी कुठेतरी पुढं त्याला कसं आणता येईल यासाठी काम करणारा हा आमचा परिवार आहे. नाईक साहेबांचं तर मला खूप पहिल्यापासून मी त्यांचा खूप मोठा चाहता आहे, कारण फक्त शेती क्षेत्रामध्ये नाही तर या राज्यामध्ये अनेक असे निर्णय नाईक साहेबांच्या काळामध्ये झाले की ज्यांनी खऱ्या अर्थाने या राज्याला एक दिशा देण्याचं काम केलं. जी नवी मुंबई आपण बघतो त्या नवी मुंबईची स्थापना देखील नाईक साहेबांनी केली. सिडकोची स्थापना नाईक साहेबांनी केली होती एकोणावीसशे सत्तरच्या काळामध्ये. त्यानंतर बहात्तरच्या दुष्काळामधली परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. रोजगार हमी योजनेसारखी एक योजना वि स पागेंच्या माध्यमातून या राज्याला देण्याचं काम खऱ्या अर्थाने नाईक साहेबांनी केलं. अनेक धोरणात्मक निर्णय त्यांनी घेतले. मुंबईमधलं नरिमन पॉईंट जे आहे त्या नरिमन पॉईंटचं निर्मिती करण्यामध्ये देखील वसंतराव नाईकांचंच दूरदृष्टी होती आणि त्यांनी त्या नरिमन पॉईंटची निर्मिती त्या ठिकाणी केली आहे. एवढंच नाही तर एकोणावीसशे पंच्याहत्तर शहात्तर सालामध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटर हे नरिमन पॉईंटमध्ये उभं करण्याचा असा दूरदृष्टीचा निर्णय, म्हणजे पन्नास वर्षांपूर्वी वर्ल्ड ट्रेड सेंटर नरिमन पॉईंटमध्ये उभं करणं आणि जगातल्या विदेशातल्या सगळ्या देशांना, त्या संघटनांना, संस्थांना तिथं आणून काम करण्याची भूमिका खऱ्या अर्थाने नाईक साहेबांनी ठेवली. इतकं दूरदृष्टीचं नेतृत्व खऱ्या अर्थाने ते होते आणि म्हणून त्यांच्या स्मृतीनिमित्त आपण हा कार्यक्रम दरवर्षी करत असतो. या आपल्या युवा शेतकरी पुरस्काराच्या निमित्ताने मला आपल्या सगळ्या युवा शेतकरी मित्र बांधवांना एवढंच सांगायचं आहे की खरं तर व्यवसायासारखं शेती करणं ही आता काळाची गरज निर्माण झालेली आहे. शेतीमध्ये देखील ताळेबंद असला पाहिजे, शेतीमध्ये सुद्धा नफा तोटा बघितला पाहिजे, प्रॉफिट अँड लॉसचं अकाउंट त्याच्यामध्ये आपण पाहिलं पाहिजे आणि ते जर आपण पाहू शकलो तरच खऱ्या अर्थाने शेती ही यशस्वी होऊ शकणार आहे. नाहीतर आपण कायम म्हणतो, शेतकऱ्याला जर विचारलं शेती कशी चालली आहे तर तो कधीच समाधानी नसतो आणि शेतीतून माणूस उजरत नाही अशा पद्धतीची एक भावना आपल्या सगळ्यांची असते. मात्र हेच करत असताना आपल्या राज्यामध्ये अनेक असे शेतकरी आहेत की जे वेगवेगळे प्रयोग करतात आणि कमी शेतीमध्ये कमी जागेमध्ये करोडो रुपयाचं उत्पादन त्या ठिकाणी ते मिळवत असतात आणि म्हणून अशा शेतकऱ्यांना कुठंतरी जगाच्या आणि समाजाच्या समोर आणण्यासाठी केलेला हा एक छोटासा प्रयत्न आहे असं मला वाटतं. खरं तर एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला तेव्हा सत्तर टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या जी आहे ती शेतीवर अवलंबून असलेली लोकसंख्या होती आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये परवाच आकडेवारी आली आणि नीती आयोगाने सांगितलं की फक्त चाळीस टक्के लोक जे आहेत ते आता शेतीवर अवलंबून राहिलेले आहेत. म्हणजे ही इतका मोठ्या प्रमाणावर हा बदल होत चाललेला आहे. शेती देखील, शेतीची जी आपली होल्डिंग होती, जी जागा होत, जमीन होती, ती देखील कमी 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 होत चाललेली आहे. आणि म्हणून तंत्रज्ञानाचा वापर करणं आणि कमी जागेमध्ये जास्त शेती कशी करता येईल या दृष्टीने आपल्याला आता ड्रोनसारखे तंत्रज्ञान आहे, वेगवेगळे तंत्रज्ञान आहे, त्याचा जास्तीत जास्त वापर करणं मला असं वाटतं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांकडून आम्हाला खूप अपेक्षा आहेत, या शेतकरी बांधवांकडून आपल्याला खूप मोठ्या अपेक्षा आहेत, या बळीराजाकडून आम्हाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत. आपण सगळेजण यशस्वी शेतकरी आहात. आपण जात असाल वेगवेगळ्या ठिकाणी समाजामध्ये लेक्चर देत असाल, पुरस्कार देत असाल, घ्यायला जात असाल किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण समाजाशी संवाद साधत असाल, माझी आपल्याला एकच विनंती आहे की शालेय शिक्षणामध्ये देखील कृषीचा विषय आला पाहिजे अशी अनेक दिवसांपासूनची आपली मागणी होती आणि ती मागणी शासनाने मान्य केली. मात्र ती करत असताना मला असं वाटतं का हे जे यशस्वी शेतकरी आहे ह्यांनी शाळांमध्ये गेलं पाहिजे आणि नव्या पिढीबरोबर हितगुज केला पाहिजे की कशा पद्धतीने शेती ही फायदेशीर ठरू शकते. तरच आपला जो शेतकरी आहे तो शेतीमध्ये टिकून राहील, नाही तर आता शेती करण्याची कोणाची इच्छा राहिलेली नाही, शेतकऱ्याला कोणी मुली देत नाही आणि शेती करण्यामधून काही फायदा होत नाही अशी त्यांची भावना आहे. म्हणजे अनेक पैसे मिळत नाही आणि सोयरीकही होत नाही, अशा दोन्ही बाजूनी शेतकऱ्याबरोबर कोणी पुढं जायला तयार होत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या नव्या पिढीला देखील प्रोत्साहित कर प्रोत्साहित करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आज खरं तर कृषी मंत्री कोकाटे साहेब देखील ऑनलाईन पद्धतीने आपल्याबरोबर हजर इथं होणारच आहेत. त्यांचं थोडंसं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, आम्हाला त्यांनी तारीख पहिल्यांदा दिली, मात्र नंतर त्यांच्या लक्षात आलं की पंढरपूरला आषाढीच्या आदल्या दिवशी कृषी विभागाचं फार मोठं प्रदर्शन त्या ठिकाणी दरवर्षी असतं आणि त्याचं उद्घाटनाला माननीय मुख्यमंत्री दुपारी तीन वाजता जाणार आहे आणि तिथं कृषी मंत्र्यांनाही असणं गरजेचं आहे. त्यामुळं कोकाटे साहेब पंढरपूरला गेलेले आहेत. परंतु आपल्या सगळ्यांच्या भावना, आपण इथे जी जी चर्चा या ठिकाणी होणार आहे ते सगळ्या गोष्टी कृषी विभागापर्यंत पोहोचवण्याचं काम निश्चितपणाने आम्ही करू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.